नमस्कार, Megha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साधी, सोपी व चवीला तितकीच भन्नाट असणारी gol bhaji बनवणार आहोत. ही भजी खूपच मऊ, लुसलुशीत व जाळीदार बनतात, अजिबात तेलकट होत नाहीत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन चाळून घेतलेले आहे. यात आपण भरपूर बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत, त्यामुळे भजे मऊसूत होतात. आवडीनुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या व बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर चुरगळून टाकूया. यात आपण 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेऊ. कॉर्नफ्लोअर नसल्यास तांदळाचे पीठ टाकले तरी चालेल. हे सर्व मिश्रण आपण पहिले कोरडेच मिक्स करून घेऊया चांगले. मिश्रण चांगले एकजीव झाल्यावर यात आपण थोडे थोडे पाणी टाकून घेऊ आणि पीठ भिजवून घेऊया. एकदम जास्त पाणी टाकायचे नाहीये, कारण आपण यात कांदा टाकलेला आहे आणि कांद्यालाही पाणी सुटते. चांगले ढवळून एकजीव करून घेऊया. याप्रमाणे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. यात आपण पाव चमचा सोडा टाकून घेऊ आणि त्यावर आपल्याला 1 चमचा गरम तेल टाकायचे आहे. ही एक टीप आहे, असे केल्यामुळे मिश्रण खूपच हलके होते व भजी जाळीदार तर होतातच, पण अजिबात तेलकट होत नाही. आता आपण हे मिश्रण चांगलं फेटून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल चांगले गरम झाले की आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि लगेचच त्यामध्ये gol bhaji सोडायची आहेत. याप्रमाणे आपण तेलामध्ये भजी सोडून घेऊया. गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला इथे. सर्व भजी टाकून झाल्यानंतर 2-3 मिनिटातच भजी फुलून वरती येतात. भजी छान फुलून वर आलेले आहेत. आता आपण झाऱ्याने ढवळून घेऊया. सर्व भजी पलटून घ्यायची आहे व दुसरी बाजूही छान तळून घ्यायची आहे. छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. म्हणजे छान वरून कुरकुरीत तो आतून सॉफ्ट अशी ही भजी बनतात. छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण भजी काढून घेऊया. याप्रमाणे आपल्याला सर्व भजी तयार करून घ्यायची आहे आणि छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. ही भजी चवीला इतकी मस्त होतात की आमच्याकडे एक घाणा काढल्यानंतर दुसरा घाणा काढेपर्यंत पहिला घाणा फस्त झालेला असतो. आपल्याला ही नक्कीच आवडेल, नक्की ट्राय करा. भजी म्हटली की त्यासोबत तळलेल्या हिरव्या मिरच्या आल्यात. आता आपण त्यासाठी इथे हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे, त्या तेलामध्ये टाकून घेऊया आणि झाऱ्याने दाबून त्या छान तळून घेऊया व त्यावर आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि छान तळून घेऊ. मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता आपण गरमागरम मिरच्या या भजीसोबत सर्व करूया. खूपच मऊ, लुसलुशीत व जाळीदार अशी gol bhaji तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.